न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनते बलाने शिवारात एका पट्टेदार वाघानं धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्म शिरून पन्नास अधून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे सुदैवाना पोल्ट्री फार्म झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगवधान राखून तात्काळ खोलीत गेल्यानं थोडक्यात बचावले घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली वनपाल रामदास चौरे वनपाल दयाराम सोनवणे मेजर अनिल घरटे वनरक्षक माळी वन मजूर नामदेव पावरानी आणि उजय चौधरी हे पथक घटनास्थळी उपस्थित होते त्यांनी पंचनामा केला असून प्रथम दर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचं सांगितले या घटनेमुळे मा पोल्ट्री मालक चेतन बिरारिस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक या स्थानिक शेतकरी शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ आणि म्हणणं आहे आज पुन्हा वाघांचा संचार झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय वन विभागानं या वाघाचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे आज पाटे माणसाचा फोन आला मला पाच वाजून एक मिनिटांनी कि बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे तर वाघ जाळी तोडून मध्ये घुसला ते आणि माणसं जिथे झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अंतरावर वाघ येत होता त्यांनी पाहिलं ते घाबरून लगेच ते रूम मध्ये पाहिले त्याचा फोन आला मला मग फोन आल्यानंतर माझ्या मित्र आहेत अविनाश पाटील म्हणून त्यांना मी फोन केला मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली त्यांना फोन करून कळवलेलं होतं ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वा त्याच जाळीमधून निघून गेलेला होता पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास सत्तरऐंशी कोंबड्या अस्त व्यस्त मरून पडलेल्या होत्या रक्त वगैरे निघत होतं कोंबडींचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वा माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असल वाघ शेड वरती जवळपास एक महिन्या एक वर्षापूर्वी आलेला होता तो माझ्या सीसीटीव्ही कॅमेरा मध्ये कैद झालेला होता तेही फोटो माझ्याकडे आता मोबाईल मध्ये सेव्ह आहेत महिंद्रुठे राहतो पारगाव पारगाव कोण पोल्ट्रीवर चेतन पाटील काय झालं यासनी पोल्ट्रीवर मी काम करत रात्री पाच एक वाजता वाघणे हल्ला करा आणि बराच काहीतरी पक्षी मारता का त्याने मग ते वानंतर आम्ही त्या रूम घेतो वाघणा ठसा ठोसा उमटेल मजार मग ते जसाले पट्टा पट्टा येत त्याना यावर हम्म मग ते ना त्यानंतर त्या ज्या वाट्यानंतर तो वनानं ततानच निघता गोवा

महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा